चटणी आणि सुकट. पिकली नाहीत पण अजून.
मस्त ना भांडी ठेवायला.
बॅचकी खायचा प्यायचा आहे,
फणी आरसा आहे बघ.
भांडी मांडवण बघ.
आरसा आहे.
आमचे आंबे गावठी.
आणि हात धुवायचा जुगाड आमचा.
पण जुगाड.
बॉटल खाली टाकायची गरज. फायनली सूर्य महाराजाचा. नमस्कार मित्रांनो, मी विवेक गायकवाड तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मे महिना आलाय, सो सर्वजण चाकरमानी आपल्या गावी जातात. सो आपण पण आपल्या गावी निघालो कोकणामध्ये, जिल्हा रत्नागिरी, तालुका मंडणगड, व्यासमध्ये. सो सर्वजण चाललो आम्ही फॅमिली मिळून. मलाडची फॅमिली मधून फक्त कुणाल येणार आणि कोमल. सो आपण ओव्हरऑल 7-8 जण आहेत. गाडी आपली छोटी आहे, सो आपण 5 जण आपल्या गाडीतून जाणार आणि दोघं जण रिंकित आणि कोमल एक आपल्याच गावातले आहेत, त्यांनी गाडी सोडली तर त्या गाडीतून जाणार आहे. सो आपली जर्नी कॅप्चर करू आणि पुढच्या आपण एक आठवडा आपण गावी असणार आहे. सो तिथले बरेचसे गावचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. सो चॅनलमध्ये नवीन असल्यास मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इंस्टाग्रामवरती पण आहे, Mumbaikokan करून, हा माझा इंस्टाग्राम ID आहे, तिथे तुम्ही मला फॉलो करू शकता. पुढच्या क्लायमेट कसं आहे, मुंबईमध्ये खूप ऊन आहे, आता पण अराउंड 37 डिग्रीज चालू आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, एंडपर्यंत बघा आणि नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपला चॅनल ग्रोथ होईल आणि मी पुढे अजूनच असे कोकणातले खूप व्हिडिओज घेऊन यायचे आहेत. मला एक्सप्लोअर करायचं आहे, मेमरीज क्रिएट करायचे, हे नक्कीच आपली मेमरी क्रिएट होणार आहे आणि त्या मेमरीमध्ये तुम्ही पण असू शकता. सो आता आपण जाऊया खाली, सर्व बॅग पॅक करूया आणि नंतर मग आपल्या गाडीच्या इकडे भेटूया. Let's go. So आमच्या बॅग आहेत ऑलमोस्ट एवढ्या, नाही एवढ्याच नाही, अजून पण आहेत.
नाही भांडले.
एक मिनिट,
कोण आहे?
एवढे बॅग घेऊन जायचंय. आम्ही निघतोय, पप्पा, रियात, मम्मी आणि चैतू बसले. सो आता आम्ही आता निघू. रिंकिता आणि कोमल ते लोक ऑलरेडी त्या बसमध्ये गेले. अराउंड ती लोक असे वाशीपर्यंत पोहोचले. आता आम्ही निघतोय, 12:30 झालेत, पोहोचेपर्यंत एक 6 वाजतील. नमस्कार मित्रांनो, आपण फायनली आपल्या कोकणात अराईव्ह झालो. अराउंड 7:30 वाजलेले. सो येऊन झोपलो, स्वतः उठलोय, फ्रेश झालोय. आता आपण जेवूया घरचं चुलीवरचं जेवण जेवूया. काय काय बनवलंय ते बघूया. भूक पण लागली आहे मस्त की, झोपलेलो, फ्रेश झालो. आता जेवूया चुलीवरती. रिंकित आणि चैतू या लोकांनी जेवण बनवलं मस्त की, ते बघूया काय जेवण बनवलं. आणि गावच्या चुलीवरचं जेवणाची टेस्ट ही वेगळीच असते, सो ते बघूया.
सगळ्यांना झोप अनावर झाली म्हणा.
सो इकडे सर्वजण आता जेवायला बसतोय. मम्मी आहे, कोमल, रिंकिता, चैतू आणि रियात. पप्पा गोंधळ आहे इकडे आमच्याकडेच, तिकडे गेलेत. सो जेवणामध्ये आज चुलीचं जेवण, वरचं जेवण आहे. काय आपल्या करी चटणी आणि सुकट. सो आता आपण खाऊया नंतर. मित्रांनो, आता आपण चाललोय रानामध्ये, कोंड्यामध्ये. यावर्षी आंबे खूप कमी आहेत. सो त्यातल्या त्यात काय आंबे भेटले तर ठीक. आणि आमची जागा पण बघायला चाललो सर्व. चैतू पहिल्यांदाच चालले, रियार्थ आहे, रिंकित आणि पप्पा. सो आता अराउंड 4:30 झालेत. ऊन ओसरल्यानंतरच जायचं होतं, सो जास्त ऊन लागणार नाही. आता आम्ही चाललोय, ऊन थोडंसं ओसरलंय आणि नंतर मग ऑन the way जंगलामध्ये काय ना काय तर आपल्याला खायला भेटणारच. सो आता बघूया काय खायला भेटतंय करून. सो पुढे जाऊया आणि बघूया. आता ही मेन आपली जांभळीची धार आहे, ती उतरायची आहे. की काली मैना, करवंद.
मीठ आणायला पाहिजे होतं, मीठ.
हवं मीठ आणायला जायचंय. हा घे ना.
पिकली नाहीत पण अजून पुढे भेटतील आपल्याला पिकलेली.
लास्ट इयरला हा झाड आलेला, जिथे तुम्ही एक व्हिडिओ बघितला नसेल तर मी by the end of the video मी तुम्हाला एक लिंक शेअर करीन त्या झाडाचं, आंब्यांचं आम्ही काढलेलं. मस्त लिटी एक एवढा मोठा पूर्ण भरते आरामात, तुम्हाला भरपूर भरपूर होऊन जाते. आणि इकडनं आता आम्ही बंडाकाच्या कंपाऊंडमध्ये जायचा प्लॅन आहे.
वर पण आपली झाड आपल्या
पप्पा मला जागा दाखवतात.
हे कोकम आपली तुटली.
हे बंडाकाचं कंपाऊंड
ते गणी गणी बोलत ना
पूर्ण इथे मस्त बंडाका इथे राखणेला असतो.
स्वतःच 100च कलम होणार.
किती आहेत बघ लटकलं.
आता आपण तेवढं शकतो.
त्या आवाज तुम्हाला येत की काय?
नाही,
ते मला भूताचं हे आठवलं.
इथे जेवायला येऊया ना बोललो.
ते माहितीये तू पक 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 मध्ये भूताचं घर होतं ना,
हे बंडाकाने केलंय रानातलं.
काय बोलतात, पानवटा. पानवटा केलाय.
हे बघ आता
झोपू पण शकतात ना?
झोपतो तो काय.
अच्छा, हे असं लटकवलंय का वरती बांधून
हा बघ
मस्त ना?
भांडी ठेवायला?
बॅचकी,
हे सगळं काम
पाण्याची बॉटल आहे, सर्व खायचं प्यायचा.
पण आरसा हे काय ए बघ.
बघ, फणी आरसा आहे बघ. ओ
हे बंडाका जुगाड आहे आमच्या, फणी आहे,
अरे बघ भांडी मांडवण बघ.
हा, तेच बोलते.
आरसा आहे.
बिरी पण बघ.
बंड्या का आमच्या इकडचे रानकरी पूर्ण.
म्हटलं बघ,
हे आमचे आंबे गावठी
आणि
झाडावर पिकलेले.
झाडावर पिकलेले.
कोयतीला आकडी लावली पाठीमागे.
चेंबूर कोणाचे
ऑरेंज झालं म्हणजे झाडावर पिकलाय.
हे बघ.
माझी माझी
आणि हे त्यांनीच
चिंबूळ पण भारी बनवले बघ.
सर्व अरेंज करून ठेवलंय बसायला इथे मस्त आहे की.
मस्त बसायला आला.
आणि इकडे चूल.
पानवटा.
सो आता आम्ही प्लॅन करतोय फ्रायडेला इकडे येऊन वनभोजन करायचं. आणि पूर्ण इकडे कंपाऊंड बंड्या का बघतो.
हे आलेली ना मग टाइम झाला आली ते.
दुपारचं ऊन एवढं लागत नसेल.
मी आला आता येत.
बंड्याकाचा कंपाऊंड आहे, इथे बंड्याका राखणेला असतो.
हा तो इथून तो वर्ण वर्ण असा तो तिकडं आतमध्ये असा पुरा. या आंबे इकडे आले.
हा पुढचा पण, पुढे पण आहे ना. हा तेव्हा आंबे बघ.
काढू का संध्याकाळी?
नाही काढत नाही. हा चेतन हा समोर वरती.
बाबा हा घ्या ना, हा घ्या ना, हे घ्या ना.
हा सर्व साफ केला तेवढा आपला आहे. ही नको आपला हा दर्गे, हे पुढचे दर्गे तिकडं.
म्हणजे ह्याच्या बांधाच्या वरती ना.
हा आपला सर्व साफ दिसतो तेवढा आपला आहे मोठा.
तिथे पण एक बी भेटली मला.
गेले का?
तिथे
नाही, हे आपले तिकडे ही जागा. हे बाटल्या कशा बांधल्यात?
या अंड्याला.
हे कोण आला ना, वांदर विंदर आले ना, तो आवाज आला ना तर उडून जाणार ती नाही ती पुढची.
म्हणजे प्रत्येक झाडाला लावलाय, म्हणजे वांदर आले की ते वाचतात.
हे चक्रवादळामध्ये पडलेलं तिथे तुटलेले सर्व.
पण ऊन वरती असं जर उन्हातलं तापत थोडं.
हात धुवायचा जुगाड आमचा.
हात धुवायचं पण जुगाड.
बॉटल खाली टाकायची गरज नाही, इथून पिचकारी येते बघा हात धुवायला.
भारी रे, भारी हा बंड्या का कसं. मला
हॅलो, रानात बसलोय मस्त आहे की.
दादा दिसत नाही. हाय.
रानात बसतो, रानात राखणेला आलोय.
चला मित्रांनो,
चला मित्रांनो, आंबेकडे आलो आम्ही आज, पण आंबेच नाही भेटले.
आमचा राखणदार बंड्या का
देशी जुगाड मॅन.
आणि हा त्यांचा पानवठा.
आणि हा त्यांचा पानवटा. आता इथे मस्त आहे की शांत बसलोय निवांत.
देसी जुगाड.
आपलं पीक वरती आहे म्हणून आपल्याला सूर्य अजून साथ देतो, अजून टाइम आहे 7 o'clock पर्यंत राहील.
आम्ही भारी हे भारी भारी.
आणि इथे बंड्याकानी डोक्यावरती भारी घेतले लाकडं चुलीसाठी. आता हे घेऊन बंड्याका पूरपर्यंत जाईल.
ये चल पुढे, चल पुढे, ये पुढे पुढे चल.
तर चाललोय आम्ही सर्वजण, पाठून सर्वजण येत आहेत.
पाठी पाठी
रिंकीतानी स्कार्फ घेऊन पूर्ण कव्हर करून ठेवलंय, because 2 दिवसांनी लग्न आहे, तो त्यांना स्किन वाचवायचे, टॅन नाही करायचे, त्यासाठी ठेवलं नाही. रिंकितानी चैतूने आता रिमूव्ह केलं आणि ती पण तशीच होती.
आपला ओरिजिनल कलर आहे, सो त्याला एवढं टॅननेस काय येण्याची काय प्रश्नच नाही.
फुल टॅन.
जाऊया आता. असं वाटतं की 1 वीकची सुट्टी not enough, around 15 दिवस तरी पाहिजे. सो होप की नेक्स्ट इयरला येईन तेव्हा मी 15 दिवस तरी काढीन. तर गावाला आलं तर मुंबईला जायचं मन नाही करत. आमच्या गावी तर म्हणजे मला गाव तर पहिल्यापासूनच पाहिजे. प्रत्येक समर वेकेशनमध्ये आम्ही यायचो आणि त्या टायमिंगला खूप मजा असायची. तर पब्लिक पण खूप असायचे गावी. अराउंड 90-95% पब्लिक गावी असायचे.
एंट्री एंट्री.
आता वायसा वर्षा झालं. सो मला एक आहे की आहे ना, इन फ्युचरमध्ये हे परत
ते ह्याला.
कोण येणार नाही.
रिपीट होणार. अगर कोणाला वाटत असेल असं हे रिपीट होईल, म्हणजे परत बहुतेक जण गावी येतील आणि 5 to 10% जण मुंबईला राहतील.
जवळ आहे.
हे परत येणार इन फ्युचरमध्ये. हे तुम्हाला पण वाटत असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. सन दिसेल, सूर्यदेवता. ओपन स्पेस आहे इथे. ह्या डोंगरावर आहे, त्या डोंगरावर आहे. सो त्या तिकडे जायचं आहे पलीकडे लग्नासाठी.
पलीकडे जायचं.
आता व्हेकल्स जाऊ शकतात, गाड्या, सो पॉसिबल आहे. नाही तर आम्हाला हा डोंगर, परत तो डोंगर, नंतर मग तो डोंगर, 3 डोंगर क्रॉस करून तिसऱ्या डोंगरी जायचं होतं. मग तेव्हा चालत जायला लागलं असतं. अराउंड 1.5 तास तरी लागले असते,
आता तिथून आपण जायला साखरीत जायला एक तासामध्ये जाऊ शकतो चालत.
1 तास तरी लागेल. म्हणजे बंड्याकासाठी 1 तास, आपण मुंबईकर त्यांच्यासाठी 1.5 तास ठीक आहे. कारण आपण हॉल्ट घेत जाणार, वन शॉट नाही जाणार.
आता आपण एवढा
आता सन आता अराउंड तुम्हाला सांगतो ना 6 o'clock वाजलेत तरी सूर्य आहे.
येतो.
7 वाजेपर्यंत आपल्याला उजेड असणार.
आता तू एवढे डोंगर आलास ना, तो डोंगर बघ केवढा आहे तिकडे, अजून तेवढा दिसायचं आपल्याला चालायचं आहे.
आता आम्ही तिकडनं आलो त्या डोंगरापासून, तो डोंगर उतरलो आणि इकडे आलो या डोंगरावरती.
तो बघ.
आता आम्हाला परत तिकडे जायचं आहे. सो आता हे सपाट आहे म्हणून काय वाटणार नाही, जेव्हा चढण येईल ना तेव्हा उदास होईल. आणि ही नॅचरल ट्रॅकिंग आहे, नो
आणि आपण पांढरावरती धुवायला येतो ना, ते बघ तिथे रोड बनवतात ते बघ.
नॅचरल ट्रॅकिंग, काय पे करायची गरज नाही. आम्ही या ट्रॅकिंगसाठी परत येणार आहे फ्रायडेला, कुणाल सर्व आल्यानंतर. आणि आम्ही वनभोजन करायचा प्लॅन करतोय. सो शेड्यूल आहे, so wait for the video, तो व्हिडिओ येईल, नक्कीच बघा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्कीच करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, माझे सबस्क्रिप्शन वाढवा. असंच मी पुढे कोकणातले व्हिडिओज आणणार आहे, टूरचे व्हिडिओज आणणार आहे, जेणेकरून पुढे जाऊन तुम्हाला हेल्पफुल राहील. आणि हे व्हिडिओज मी मेमरीसाठी क्रिएट करतो आहे, जेणेकरून आपण मुंबईला असतो, सो आपल्याला हे पॉसिबल नाही होत. सो आम्ही पण गेल्या टायमाचे व्हिडिओज आहेत ना रिपीट रिपीट करून बघतो, because मजा येते ती गावची फील करायला.
जो नॅचरल फिलिंग्स आहे ना, ते नॅचरल ब्युटी गॉड गिफ्ट आहे आपल्यासाठी. सो ते डिस्ट्रॉय करायचा आपण विचार पण नका करू. सो प्लांट ए ट्री, झाडं लावा, झाडं जगवा, खूप सारी लावा, जेणेकरून नॅचरल ते आपल्याला हवा भेटेल. इथून आता उतरतोय. हे डोक्यावरती घेऊन जाणं खूप मोठं टास्क आहे, because स्वतःचा बॅलन्स करायचं आहे वरती डोक्यावरती, आणि प्लेन रस्ता नाही, मोस्ट इम्पॉर्टंट उतरंड आहे. आता हे नॉर्मल उतरायचं आहे, नंतर मग परत तिथून पुढे चढाय. का हे नॅचरल मला खूप आवडतं, रानात राहायला, खायला प्यायला, मजा करायला. इन्कम सोर्स पाहिजे आपल्याला फक्त. हा पर्याय पावसाळी, पावसातून आपण हे क्रॉस नाही करू शकत, खूप पाणी असतं आणि पावसाळी पर्याय हे. सो इकडनं येतं पूर्ण पाणी, आवाज येतं. पावसातून पण आपण इथे येऊ नाही शकत म्हणून शूट नाही करू शकत. पण मी ट्राय करेन ह्या वर्षी पावसात येऊन आपलं गावचे ते लोक शेती कशी करतात ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. जांभळीची बाव, इथून आम्हाला पाणी पुरवठा पाण्याचा इथूनच डायरेक्ट आम्ही
पिण्याचं पाणी.
हे पावसात पाणी बघ,
वरती घेऊन गेलो,
हा, आम्ही इथे बघ, इथे फोटो काढत होतो.
चिकना पाणी. हा.
आणि इथे आम्ही कपडे बदलले सायकल.
वरती घेऊन गेलो इथूनच डायरेक्ट. पहिले इथपर्यंत सर्वजण पाणी भरायला यायचे.
आता पण जंगलच आहे. नंतर आम्ही तिथे गेलेलो. हे एवढंच होतं.
आणि हा पर्याय.
त्याच्यावरती तू कपडे धुवत होतीस तू, ते डुबलेलं.
सो आता मोस्ट डिफिकल्ट टास्क चालू झाला आहे चढायचा. सो हे चढणंच डिफिकल्ट आहे, हार्डली एक 10 मिनिट्सच आहे, पण खूप दम लागतो वरती चढेपर्यंत.
पडेल खाली.
पाणी प्यायला निघा त्या लोकांना.
हे सर्व मुंबईला राहून बाईक आणि कारची सवय आहे ना, म्हणून हे डिफिकल्ट जातं. गावी आले तर तुम्हाला हे सर्व ऑप्शन नाही रानात यायचं. मुंबईला काय कुठे जायचं आहे, बाईक, ऑटो, टॅक्सी किंवा कार, या घरातून त्या घरामध्ये चालायचा का प्रश्नच नाहीत. सो आता रानात आलो तर हे करायच लागणार आणि ह्याच्यामध्येच मजा आहे. हे इव्हनिंगचं क्लायमेट आहे, संध्याकाळचं बघा. आज चढायचं वरती, आणि हे धारवरती आलं तिथे तर आपल्याला मस्त की ब्रीज फ्लो होईल. काही खड्ड्यात आहे ना थोडं, तो डोंगर क्रॉस केला. सो आता ह्या डोंगरावरती चढतो. फायनली धारेवरती अराईव्ह झालो आहे. सो तिथून आलो आता आम्ही आपल्या डोंगरावरती. हवा आता फ्लो होते मस्त की. फायनली सूर्य महाराजाचा दर्शन भेटलं. आता सनसेट आहे तिकडे आपल्याला हे आहे अरबी समुद्र आहे, ते बघायला भेटेल. आता नाही पोचू शकत, एक 2-3 दिवसांमध्ये आपण पाहिजे ट्राय जाऊया तिकडे. बाणकोट फोर्ट बोलतात, हिम्मतगड. सो तिकडे व्हिडिओज असतील माझे लास्ट सनसेट पॉईंट करून, ते मी by the end of the video तुम्हाला टाकेन. सनसेट पॉईंट आहे करून आमच्या इकडे, हार्डली 1.5 किलोमीटरवरती आहे, 1.5 ते 2 किलोमीटरवरती. बाय वॉकिंग पण जाऊ शकतो. बॅक टू होम. पूर्ण वन पूर्ण रान फिरून आलो, मस्त की मजा आली. आता 3 होत आले, सो घरी जाऊया, एन्जॉय करूया. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्कीच करा आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इंस्टाग्रामवरती पण आहे Mumbaikokan, तिथे तुम्ही मला फॉलो करू शकता. सो पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, see take care, Jai Hind, Jai Maharashtra.